खरंच सर, गेली पस्तीस वर्ष सेवाव्रत अगदी नियमाने आणि संयमाने सांभाळत एवढी मोठी झेप घेतलात. खरंच तुमच्या उर्वरित आयुष्य आयुष्याकडे तुम्ही गंभीर दृष्टीने पहा, एवढीच मी तुम्हाला हंबली रिक्वेस्ट करते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिस्तबद्ध शाळा म्हणून उभादांडा न्यू इंग्लिश स्कूलचा सन्मान संपूर्ण जिल्ह्यात केला जातो. हा सन्मान सातत्याने टिकवण्याचं काम या शाळेच्या माजी सर्व मुख्याध्यापकाबरोबरच उमेशजी वाळवेकर आणि त्यांच्या सर्व सहकारी शिक्षकांनी सातत्याने केल्याबद्दल आपलं त्रिवार हार्दिक अभिनंदन.
असे विद्यार्थीप्रिय शिक्षक, जसे अभ्यासपूरक शिक्षक, शिक्षकामधलं ज्ञान अद्ययावत ठेवणारे, आणि म्हणून वाळवेकरांनी खऱ्या अर्थानं उभादांडा हायस्कूल हे ऊर्जितावस्थेत नेलं आणि विषय निकाल कायमस्वरूपी चाडता ठेवला. पण वाळवेकरांना धन्यवाद देतो, त्यांनी आरोग्य उत्तमपैकी त्यांचं राहो, पूर्ण संस्थेच्या वतीनं, उभादांडा ग्रामीणच्या वतीनं, वेंगुर्ला रामेश्वराच्या वतीने, सर्व देवाच्या त्यांना खरोखर उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधाचं आणि मनो मनसोक्त जावं मस्तपैकी, आणि त्यांच्याकडनं ही शिक्षण क्षेत्राची वाटचाल अविरत चालू राहावी अशी अपेक्षा करतो.
तर या एकूण तर सगळ्या जडणघडणीत माजी विद्यार्थी संघटनेच्या जर कोणी आम्हाला एक ठाम पाठिंबा जर दिलाय काही ठराविक मंडळी, त्यातील मी नाव घेईन वाळवेकर सरांचं. कारण आजपर्यंत मुख्याध्यापक म्हणून ज्या ज्यावेळी आम्ही माजी विद्यार्थी संघटनेच्या सभा शाळेत घेतल्या त्या प्रत्येक सभेला शाळेचा प्रतिनिधी किंवा शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून सर प्रत्येक वेळी उपस्थित होते आणि प्रत्येक वेळी आम्हाला मार्गदर्शन केले. तर सरांच्या आजपर्यंतच्या मार्गदर्शनाबद्दल आणि पुढेही करतील अशा त्या मार्गदर्शनाबद्दल संघटनेच्या वतीने मी सरांचे धन्यवाद व्यक्त करतो.
आम्ही शहरातून येणारे मुलं ही सुतळी बॉम्ब होतो, सुतळी बॉम्ब ते हँडल करण्याचं श्रेय पूर्ण श्रेय वाळवेकर सरांना जायचं. वाळवेकर सरांकडून पनिशमेंट घेण्याचा क्वचितच प्रसंग यायचा, कारण वाळवेकर सर तसे प्रेमळ होते, पण त्यांच्याकडून पण पनिशमेंट घेतलेला मी आहे आणि याचा मला अभिमान आहे की त्यांच्यामुळे आम्ही घडलो आहोत.
आणि हे जे आज जी काही सेवानिवृत्ती आहे त्या सेवानिवृत्तीच्या अनुषंगाने इथून पुढचा सर्व काळ तुम्हाला उत्तम आरोग्य संपन्नतेचा जावो. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी ज्या जास्त प्रमाणात आवडतात त्या त्या वस्तूंनी, व्यक्तींनी, त्या त्या सगळ्या पद्धतीच्या गोष्टींनी ओतप्रोत अशी तुम्हाला सेवानिवृत्ती लाभो.
आमचे म्हणण्यापेक्षा मी म्हणतो माझे सर, कारण या सरांनी आम्हाला खूप दिलं, आम्हालाच नाही तर एक आपली ओळख एक ठरवली, ओळख सिद्ध केली. आणि या सरांना भावी आयुष्यात यशस्वी असे चांगले जीवन मिळवून दे, त्यानंतर सुदृढ आयुष्य मिळवून दे, सुदृढ जीवन मिळवून दे, अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
कार्यरत असणाऱ्या आणि आज रिटायर्ड होणाऱ्या वाळवेकर सरांना मी त्यांचं भावी आयुष्य सुखसमृद्धीचं जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आजच्या कार्यक्रमामध्ये विविध मान्यवरांनी सरांना शुभेच्छा दिल्या. मी त्यांना शुभेच्छा देतो. म्हणजे पुढील वाटचालीस त्यांच्या त्यांचं आयुष्यमान चांगलं लाभो त्यांना, त्यांच्या त्यांच्या इच्छा आकांक्षा आहेत सर्व पूर्ण पूर्ण व्हावं. तसेच त्यांनी आपल्या शाळेवर ज्याप्रमाणे मुलांवर त्यांनी प्रेम दाखवलं, मार्गदर्शन केलं, सर त्यांनी थोडा वेळ विश्रांती घेऊन नंतर परत सक्रिय व्हावं शाळेच्या कार्यक्रमामध्ये किंवा विविध कार्यक्रमात मान्यवरांना मार्गदर्शन करण्यासाठी.
हे सर्व विद्यार्थी त्यावेळी घडवण्याचं काम क्रीडा शिक्षक नसताना पण वाळवेकर सरांनी केलं, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानतो.
सर, तुमचे बहुआयामी व्यक्तिमत्व, गणित, विज्ञान विषयाचे उत्तम अध्यापन कौशल्य, क्रिकेट, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन आदी खेळांची प्रचंड आवड. खेळांची आवड इतकी होती की शाळाबाह्य संघातून तुम्ही खेळत होता व चषक जिंकत होता. शालेय स्तरावर व्हॉलीबॉल स्पर्धेत खेळाडूने व्यवस्थित खेळी केली नाही तर त्याला ग्राउंडमध्ये घुसून तडाखे देत होता. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये साळगाव हायस्कूलच्या मैदानावर बिबवणे हायस्कूल विरुद्ध उभादांडा हायस्कूल असा सामना होता. तेव्हा लगेच विनोदाने म्हणाला, मोहिते सर विरुद्ध मोहिते मॅडम असा सामना झाला. वाळवेकर सर, तुम्ही जात्याच हुशार, चाणाक्ष बुद्धिमत्ता, अचाट स्मरणशक्ती याच्या सहाय्याने गणित स्पर्धा परीक्षा, विज्ञान प्रदर्शन, प्रश्नमंजुषा, स्काउट कॅम्प, अंताक्षरी, गॅदरिंग अशा अनेक कार्यक्रमात विद्यालयास समृद्ध वैभव प्राप्त करून दिला. पूर्वी प्रत्येक कार्यक्रमाचे नियोजन तुमच्याकडे असायचे. क्रीडा महोत्सव व शारदोत्सव प्रत्येकी तीन तीन दिवसांचे असायचे. या शारदोत्सवानिमित्त सत्यनारायण पूजा तसेच फुगड्या, देशभक्तीपर गीत गायन, भावगीते, वेशभूषा, भजने व अंताक्षरी स्पर्धा असे भरगच्च कार्यक्रम असायचे आणि याचे अचूक नियोजन तुम्ही व गोवेकर सर करत होता. यातून सर्व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला आणि आम्हा सर्वांना आनंद दिला. क्रीडा महोत्सवात एकीकडे विविध क्रीडा स्पर्धा तर दुसरीकडे हॉटेल, त्यातून मिळणारी खरी कमाई व खरी कमाई अंतर्गत मिळणारी ढाल, तुमच्यामुळेच आपल्या विद्यालयाने समृद्ध असे वैभव पाहिलेले आहे.
आपल्या वडिलांना शाळेत शिकवताना एक शिक्षक म्हणून बघताना आणि त्याच्यानंतर आपल्या वडिलांना आपल्याला पाल्य म्हणून बघताना त्यांनी कशी ती भूमिका निभावली असेल हे मला खूप आश्चर्य वाटतं. म्हणजे जर कधी काही प्रसंग आला तर त्यांनी कधीच हे नाही केलं की शाळेचा व्याप आहे किंवा शाळेमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, तेवढ्याच नेमाने माझी प्रत्येक गरजा त्यांनी पूर्ण केल्या. एक आदर्श शिक्षक बनतो, एक आदर्श मुख्याध्यापक बनतो, पण एक आदर्श वडील म्हणून माझ्या नजरेत सरांची खूप जास्त किंमत आहे. त्यांनी मला प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला आहे. त्यामुळे वाळवेकर सर ह्यांबद्दल बोलताना दोन मिनिटं खूप छोटी आहेत, पण ठीक आहे. माझ्या आयुष्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये वाळवेकर सर आणि वाळवेकर मॅडम यांनी मला जे काही मार्गदर्शन केलं किंवा जे काही माझ्यासाठी ते उभे राहिले किंवा आजही उभे आहेत, कधी पण मी फोन केला तर मला कधीच त्यांनी नाही म्हटलं नाही.
थोडीच असतात अशी माणसं माणुसकीनं जगणारी, थोडीच असतात अशी माणसं माणुसकीनं जगणारी, आपल्या सोबत दुसऱ्यांनाही हवं नको ते बघणारी. थोडीच असतात अशी माणसं आपुलकीने बोलणारी, थोडीच असतात अशी माणसं आपुलकीने बोलणारी, दिलेला प्रत्येक शब्द सोन्यासारखा तोलणारी, दिलेला प्रत्येक शब्द सोन्यासारखा तोलणारी. असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आजच्या कार्यक्रमाची सत्कार मूर्ती माझे मित्र आदरणीय उमेश वाळवेकर सर.
वाळवेकर सरांनी नुसतं फक्त एवढंच काम केलं टीचिंगचं का तर नाही, सामाजिक कार्य सुद्धा केलं, म्हणून वायरमन येऊन बोलून गेले. सामाजिक कार्य सुद्धा केलं. विशेष म्हणजे दोन्ही मुलं हजर आहेत. आता तिसरी मुलगी, म्हणजे दोन मुलगी मुली आणि एक मुलगा आहे, आता मला कळलं, मी म्हणत होतो दोनच आहे, पण आता मला इथे माहिती मिळाली. तो इतका सुंदर बोलला मुलगा की वडील आणि शिक्षक या दोन्ही भूमिकेतून तिला त्याने आपल्या वडिलांना बघितलंय. आणि हे यश आहे, हे जीवनाचं यश आहे. म्हणजे आपण आपल्या नोकरीमध्ये यशस्वी व्हायलाच हवं, परंतु आपण आपल्या प्रपंचामध्ये सुद्धा यशस्वी झालो याचा अर्थ आपल्याला जीवन कळलं. आणि जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रपंचामध्ये सुद्धा यशस्वी व्हायला लागतं. उमेशच्या प्रेमापोटी आलो. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या काही मी बोललेलो नाही आहे, त्या आपण नंतर स्वतंत्रपणे बोलूया. धन्यवाद.
तुमच्यासोबत घेतलेला जीवनातील प्रत्येक धडा जीवनातील अविभाज्य पान आहे. तुमच्यासोबत घेतलेला जीवनातील प्रत्येक धडा जीवनातील अविभाज्य पान आहे. आपण घडवलेली प्रत्येक व्यक्ती साक्ष आहे याची. आपल्या कार्याची हीच तर खरी आहे पोचपावती. ही निवृत्ती नव्हे, ही निवृत्ती म्हणजे आपल्या प्रवासाचा शेवट नाही मुळी, तर आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या अनुभवांची गाठ आहे खरी. आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या अनुभवांची गाठ आहे खरी. सर, आपली शाळेसाठी असलेली धडपड मी अगदी जवळून अनुभवली आहे. सर, आपली शाळेसाठी असलेली धडपड मी अगदी जवळून अनुभवली आहे. मग ते काही असो, प्रत्येक विद्यार्थ्याला गणित समजावं ही धडपड असो किंवा मध्येच एखादा विनोद करत सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य पिकवणे असो, आपण जिंकलं सर्वांना.
घरी असताना सुद्धा शाळेसाठी असलेली चलबिचल पाहिले मी माझी शाळा आणि तिची प्रगती यासाठी केलेल्या प्रयत्नांची, माझी शाळा आणि तिची प्रगती यासाठी केलेल्या प्रयत्नांची, त्या प्रत्येक क्षणाची साक्षीदार आहे मी. माझे फक्त जीवनसाथीच नाही तर माझे फक्त जीवनसाथीच नाही तर मोलाचे मार्गदर्शक देखील ठरलात तुम्ही, मोलाचे मार्गदर्शक देखील ठरलात तुम्ही. धन्यवाद.
तुमच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्यात काही शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन दरम्यान न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकत असताना मला तुमच्याकडून बरंच काही शिकायला मिळालं. तुम्ही आम्हाला विज्ञान आणि गणित हे दोन मुख्य विषय शिकवले आणि खरं सांगायचं तर हे विषय मला आधीपासूनच आवडायचे, पण तुमच्या शिकवणीमुळे ते अजूनच आवडू लागले. तुमची शिकवण्याची पद्धत खूपच प्रभावी आणि सोपी होती. ज्या पद्धतीने तुम्ही संकल्पना समजावून सांगायचा त्यामुळे असं कधीच वाटलं नाही की गणित आणि विज्ञान हे काही अवघड विषय आहे. तुम्ही प्रत्येक गोष्ट इतक्या साध्या सोप्या भाषेत समजावून सांगायचा की सगळं लक्षात राहायचं आणि आजही अनेक गोष्टी आठवतात. हे म्हणजे तुमची शिकवणी किती चांगली आणि किती प्रभावी होती याचा एक पुरावा आहे. पुस्तकातील ज्ञानाबरोबरच तुम्ही आम्हाला विचार करायला शिकवलं, प्रश्न विचारायला शिकवले. कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी देखील तुम्ही खूप मार्गदर्शन केलं, त्याचा पुढील आयुष्यात आम्हाला खूप खूप फायदा झाला. तुमचं वागणं नेहमीच प्रेमळ आणि समजूतदार होतं, त्यामुळे आम्हाला कधीच संकोच वाटला नाही तुम्हाला प्रश्न विचारायला किंवा तुमच्याशी संवाद साधायला. सर, तुम्ही आमच्यासाठी फक्त शिक्षक नव्हता, एक प्रेरणास्त्रोत होता. आणि शेवटी एवढंच सांगू इच्छितो की तुमच्याकडून मिळालेलं ज्ञान, शिकवलेले धडे आणि दिलेले संस्कार मी आयुष्यभर जपेन. तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. पुढील आयुष्यात तुम्हाला उत्तम आरोग्य, भरपूर आनंद आणि समाधान लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
पण तुम्ही ज्या उपस्थितीने त्या ठिकाणी उपस्थित राहिला, ज्या सद्भावनेने आम्हाला शुभेच्छा दिल्या, आमचा सन्मान केला, त्या सन्मानामुळे आम्ही खरोखरच त्या ठिकाणी भारावून गेलेलो आहोत. शक्य नाही, पण तुम्ही सर्वजण आलात या ठिकाणी, आमच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला, चांगले चांगले त्या ठिकाणी अनुभव सांगितले, त्यामुळे आम्ही पूर्णतः तुमच्या सत्काराने भारावून गेलेलो आहे. आणि सरते शेवटी एवढंच म्हणेन मी, तुम्हा सर्वांचे आम्हा वाळवेकर कुटुंबियांमार्फत हार्दिक आभार.
ज्ञानाचा उगम तुम्ही, आम्ही प्रवासी ज्ञानमार्गाचे. ज्ञानाचा उगम तुम्ही, आम्ही प्रवासी ज्ञानमार्गाचे. मुख्याध्यापक म्हणून लाभलात तुम्ही, हेच सौभाग्य आमच्या जीवनाचे.
मुख्याध्यापक म्हणून लाभलात तुम्ही, हेच सौभाग्य आमच्या जीवनात. ज्यांनी पस्तीस वर्षांच्या तपश्चर्येने या विद्यालयाला मंदिर बनवले आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे आमचे वाळवेकर सर. आम्हा सर्व विद्यार्थ्यांवर असलेली अपार माया हे आम्ही सर्व विद्यार्थी कधीच विसरू शकत नाही सर. आणि आज तुम्ही जरी सेवानिवृत्त झालात तरी असेच मार्गदर्शन करायला या, विशेष करून आम्हा दहावीच्या विद्यार्थ्यांना तरी. आणि जरी तुम्ही सेवानिवृत्त झालात तरी आम्हा विद्यार्थ्यांच्या मनात तुमचं स्थान हे कायमच आहे.
या वयात सरांची आई उपस्थित आहे, त्या आईचं मी कौतुक करेन. त्यांना पूर्ण शिक्षण क्षेत्र घराणा लाभलेलं आहे. सरांचा मुलगी मुलगा त्यांना परमेश्वर रमेश्वर चरणी साधरी चरणी मी दीर्घायुष्य लाभो चरणी मी प्रार्थना करतो. त्यांच्या पूर्ण कुटुंबाला ईश्वर चरणी दीर्घायुष्य लाभो, सरांनी दीर्घायुष्य लाभो.